श्री, ए श्री, काय करतो?
श्रीला
पाणी भरतो.
पाणी भरायला आवडतं.
अरे, पाण्याला नाही पकडायचं.
पाणी भरायला बी आवडतं.
पाईपाला धरायचं असतं, पाईपाला.
हा. आणि मग तो व्हिडिओ कर अजून.
हम्म.
माझं
टाकी भरतोस तू.
हंडे सुद्धा भरून द्यायना. हा, हा.
अरे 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 अरे, आंघोळ घालशील. सगळ्यांची आंघोळ झालेली आहे. रात्रीची कोण आंघोळ करत नाही.
इथं पकड. पकडा.
ओ श्री.
व्हिडिओ पाहिजे म्हणतो भरायला.
ओ श्रीतेज.
पाणी भरत आहे.
पाणी नाही धरायचं. No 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 no. पिल्लू, ए पिल्या, नो नो म्हणलं ना. वैशी नाही करते बाबू. अरे रे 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 रे.
टाकी पुरी भरली तरी
अरे रे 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 रे.
भरून काढली.
म्याव गेली बघ पाठीमागून.
त्यांना काही नाही, आता पाणी झाल्याशिवाय ते सोडत नाहीत काही. जेव्हा बंद होईल पाणी त्यावेळेसच जाते ना काही.
आता इकडं कुठं माझ्या अंगावर टाकतोस का काय आ?
नाही नाही, तुमच्या अंगावर नाही टाकत, आम्ही टाकी भरतोय.
टाकी भरत टाकी.
आता आहे ना, किती पाणी बसतो माहिती आहे का? 10,000 लिटर पाणी बसतो, एक टँकर बसतो पुरा.
एवढी मोठी टाकी आहे तुमची?
हा.
बघू बघू बघू.
बघा, भरली का?
किती खोली दिसते का टाकी?
भरली भरली.
नाही दिसत आहे.
नाही.
जर माझ्या हंड्यामध्ये लाव जरा तुझा. इकडं इकडं इकडं. जर तेवढा हंडा भरून द्या मला, प्यायचं पाणी भरू दे.
हात नाही लावायचा बाळामध्ये. तेव्हा तेव्हा मुद्दाम करतोय मुद्दाम.
श्री.
खाली सोडतोय.
तसं नाही करायचं.
त्याला टाकीतच सोडायचं, हांड्यात नको म्हणतोय.
प्यायला पाणी नको का आपल्याला?
नाही म्हणतोय, पहिली मोठी टाकी भरू द्या म्हणतोय टाकी.
आता फटके देऊ का? फटके देऊ?
नको.
भरू दे हंडा. हा पण हंडा भरायचा आहे तुला.
ठेव हांड्यात.
हंड्यावर हंड्यावर हंडे, हो की नाही? हंड्यावर हंडे ठेवले. नीट हा, नाही तर पडायचा हंडा बघ टाकीमध्ये.
अरे, मी येऊच नको का इकडं? मी येऊच नको का?
नका येऊ. कळशी भरायची म्हणून ते गडबड करते.
कळशी रिकामी दिसते का तुला? अजून बाटल्या पण भरायच्या आहेत, भरपूर पाणी भरायचे आपल्याला, पिंप भरायचा आहे. बस.
चला, भरू दे.
भरली कळशी.
टाकी भरल्याशिवाय आता देणार नाही पाणी तुम्हाला.
बर बर, भरा टाकी भरा, पूर्ण भरा. काय शेठ? अ छोटी शेठ, छोटे शेठ, तुम्ही छोटे शेठ आहे हो. जाऊ का मग मी हंडा घेऊन?
जा जा.
बर.